आंधळ्या लय निवांत गप गप बसला.
हा <laughs> कसं झालं?
हा
नवरा जरा संशयखोरच वाटतोय बाबा.
बाया लय हाय की संशयखोर जरा हाय बाई.
दिसत तसं काय नसतंय म्हणा.
आंधळ्या तुझं लगे बेगीन काय झालंय का?
हा त्या बघा, मला कोण आंधळ्याला द्यायचं हो बायको?
का का?
आय करू म्हणली होती आणि बाप करायचा आहे म्हणलं, मग बायकोचा बी मेळ लागना.
आणि मग
चांगल्याला कुणी बी देत, पण माझ्यासारख्याला कोण द्यायचं आंधळ्याला?
बाया आंधळ्या मग तू असं एक काम करतो का?
हा काय करू?
तू माझ्या संग लग्न करतो का?
होय होय, उग उग म्हणताय,
अरे उगा कशाला म्हणती बाबा?
बळ बळ म्हणताय,
अरे बळण नाही म्हणत.
दाटूक मुटूक आहे सल.
अरे बाबा खरं ना म्हणते मी तुला.
आयुष्यपत हो
अरे खरंच बाबा ह्या नवऱ्याचा मला लय वैताग आलाय.
लय कडू आहे हो.
ए अरे शिव्या कशाला देतो?
म्हणजे कसं आहे वागावं माणसात दहा माणसात म्हणून म्हणलं व.
हा हा लय बेकार आहे बाबा माझा नवरा.
अहो तुमच्यासारखी जर मला बायको असती ना तर मी काशी तीर्थ यात्रेला नेली असती.
हा
मी चारी धाम करत फिरत असतो या.
चारी धाम?
मग मी तर गळ्यात बांधीन की.
मग मला नेणार का तिकडं? त्या काशीला नेणार का मला?
काशीला नेतो, समधीकड फिरवतो, बनारसी शालू घेतो.
बया शालू बी घेणार काय मला?
पण ती भांडण करल की हो.
कोण?
ती
आणि त्याच्या भांडणाला कोण भेटतंय?
ती तुमच्या आहे का ताब्यात?
हा
चालतंय. आता एक सांगतो उपाय.
काय?
ती येईल आणि आपला संशय आल्यावाने झाले हो त्याला, आहे का नाही?
हा हा झाले झाले. हा
तेव्हा ती जर काय म्हणला आणि तू मला चल म्हणला, तुम्ही बोंबलायचं ठो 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 ठो, मी बी बोंबल, तू गाव गोळा करतो, बायको माझी घेऊन चाललाय म्हणतो.
बर बर बर. हा बर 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 बर. हा असंच म्हणायचं त्याला.
<laughs> खरं मनात आहे ना?
हा खरंच माझ्या मनात आहे बाबा.
हा, म्हणजे कलियुगाचा कसा बाजार आहे ती मी तुम्हाला सांगतो.
हा
ती आली बोंबलून गाव गोळा करू, चार पंच जमत्याला, मला काय बोलायचं आहे ते मी बोलतो.
बर बर. हा
आणि एकच करायचं, पंच काय निर्णय देत्याला ते आपण ऐकायचं.
काय? हा तीच ऐकायचा.
हा, मला विचार त्याला काय करायचं, तीन वेळा हक्का मारा म्हणतो मी.
होय. बर. हा
कुणाला बोलल त्याला त्याची बायको. हा बरं आहे की हो.
हा तू तसंच म्हण. त्याने हाका मारल्या का नाही मी त्याला वज देत नाही.
हा हा येते आता.
हा
त्याला भिला तर मला सांगा म्हणजे झालं.
बर बर बर. बाय आंधळ्या आंधळ्या
हा
काय व?
अग त्याच्या जाऊन बसलीस की तू.
अहो जवळ कुठं लांब बसली की इकडं.
नाही, त्याच काय झालंय,
हा,
जरा बोलत होत,
काय बोलत होतो?
म्हणली चारी धाम केला तुम्ही आणि मला बी काय डोळा असून कवा नाही जमलं म्हणली, मुलबाळ नाही, जरा नाराज आहे म्हणली.
हा बर, असं झालं होय.
हा
नाही नाही, चारी धामला ह्याच कामाला जातोस का तू आंधळ्या?
तसं नाही म्हणलं मी.
मग
आणला काय तुम्ही बाजार आणि कुठं चालला आता?
बाजार घेऊन आलोय, आता जातो की आमची आम्ही निघून.
नका ना, कोण तुमची तुम्ही?
माझी बायकून मी.
आणि माझी बायको, माझी बी बायको नेता काय?
हा, तुझी कुठं बायको आहे?
आणि आता आहे ती कोणाची बायको आहे?
आता ज्या आईला ह्या आंधळ्याच्या वरावं आईला आमच्याच मागं लागले ती लागले, खुशाल म्हणते माझी बायको घेऊन जात.
हा ए माझी बायको आहे की?
ए आंधळ्या,
माझी बायको, माझी बायको.
काय थांब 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 थांब, कोण रे?
अहो वाचवा पाहुणं.
कुणाची बायको?
वाचवा वाचवा,
थांब थांब थांब, कुणाची बायको?
थांबा थांबा
हा,
बायको
हो थांबा थांबा थांबा.
या आईला ह्या आंधळ्याच्या
आंधळ्याला मारतो का रे?
बघावं पाहुणे,
वरावं.
काय भानगड आहे? भानगड काय?
हे बघा,
बघा की हो, माझ्या नवऱ्याला मारलं त्यानं.
भानगड काय?
हा, कोणता नवरा आहे?
येतो इकडे ये इकडे.
थांबा, काय भानगड आहे?
माझा नवरा आहे.
हा, थांब थांब.
ओ तुम्ही शहाणा माणूस आहे, तुम्ही
गप गप
तुम्ही कोण उपट चुळाला इकडे?
कुशाल हा
ओ
का तुम्ही हे जे साथीदार आहे?
तुम्ही आम्हाला ओळखलं नाही काय? पाटील सरपंच गावचे सगळे कार्यकर्ते आहेत आणि तुम्ही आम्हाला ओळखत नाही.
हा,
बघावं मंडळी,
अहो हे बघा
काय झालंय नेमकं?
काय झालं काय?
झालंय काय. हे बघा सरपंच साहेब,
हा
हा बोला.
ही माझी बायको.
बर,
हा,
कोण म्हणतं आता काठीच हाणे,
ही तुमची
कुणाला काठी?
कोण म्हणतंय? बघावं बघावं बघावं.
कुणाला काठी? कुणाला काठी? हा, होय, आईला मला ह्याच्या.
हो हो हो,
थांबा थांबा.
हा, माझी बायको.
माणूस रे.
ही माणूस जरा गुंडाळ दिसतोय पाटील.
ए ए ए त्याला नीट नीट का हो तुम्ही बघा.
अहो काय म्हणताय पाहुणा असं?
आंधळ्याला मारता काय राव?
बघावं गाव आल्यावं.
आंधळ्याला मारता काय? आंधळ्याला मारता काय?
पाहुणं ही आंधळं लय करामती आहे.
हा कशाचं करामती आहे?
काय झालं काय?
धडक्या मान, तुम्ही धडका माणूस असून.
आळंदी बसलं आमच्या मागं लागलंय आंधळ.
4 दिवस कडूला म्या सांभाळला हो, 4
हा
कुणाला कुणाला सांभाळा?
दिवस गेला.
कुणाला? आईला याच्यावर आवा.
त्याला धरा की तुम्ही.
थांबा
आईला काय गळगतीला आलाय माझ्या बायकोला येऊ.
थांबा थांबा थांबा, आम्ही निर्णय देईल ती तुम्हाला ऐकून घ्यावं लागल.
थांबा थांबा.
तू कुणाची बायको आहे ती?
माझी.
बर थांबा
खरे सांग.
पाटील माझी बायको,
ए इकडे ये, इकडे ये, इकडे ये.
थांबा थांबा. ए ए आंध्या, ए आंध्या, ए थांब.
पाटील माझी बायको. हा.
ओ तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या साईडला.
ओ पाटील, पाटील तुम्ही ऐका.
थांबा.